हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आता खूप उशीर झाला आहे तरी पण मी व्हिडिओ बनवायला बसले, कारण की हा व्हिडिओ बनवणं तेवढं महत्त्वाचं होतं. तर मी हा व्हिडिओ बनवते माझ्या बापासाठी, जो की मला नाही आहे. तर तुम्ही असं बोलाल की बापासाठी व्हिडिओ बनवते मग अरे तुरे का बोलते, तर हो, ज्या म्हणजे बापासाठी बनवते ना मग ज्याची लायकी त्याला दिलीच पाहिजे. तर आमच्यामध्ये थोडासा गैरसमज झाला आहे. आमचे असे काही पाहुणे आहेत जे की पाहुणे ज्यांनी की माझ्यासाठी त्यांचे नातेवाईक सोडलेले. मी त्यांचं आता नाव नाही घेऊ शकत आहे, कारण की काही प्रॉब्लेम होते आणि सोशल मीडियावर मी कोणाचं पण नाव नाही घेऊ शकत आहे. पण त्या लो म्हणजे त्या माणसांनी त्यांचे सगळे पाहुणे माझ्यासाठी तोडलेले, कारण की जेव्हा मला बाप नव्हता, चुलते नव्हते, कुणीच नव्हतं, मला माझी आई सोडता कुणीच नव्हतं, तेव्हा त्या माणसांनी माझ्यासाठी सगळे त्याचे नातेवाईक सोडले. आणि आता त्या माणसाचा गैरसमज असा झाला आहे की मी माझ्या बापांसोबत, चुलत्यांसोबत चुलत्यांसोबत त्यांच्यासोबत बोलते. तर मी एक खास व्हिडिओ हा त्यांच्यासाठी बनवलेला आहे. तर मला फक्त त्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जर बोलताय ना की तू तुझ्या बापासोबत बोलती, तर हे तुम्हाला जेव्हा असं वाटायला लागलं ना की हा ठीक आहे मी माझ्या बापासोबत बोलती किंवा मी त्यांच्यासोबत तुम्हाला धोका देऊन म्हणजे तुम्ही त्यांच्यासोबत वाईट झाले आणि मी त्यांच्यासोबत बोलायला लागले, तर हे चुकीचं आहे. मी त्यांच्यासोबत बोलत नाही, बोलणार नाही. आणि आत्ताच काय कधी जेव्हा की शेवटची पण भेट असेल ना माझ्या बापाची, तेव्हा पण मी भेटणार नाही. तर मी माझ्या बापाला का भेटणार नाही? तुम्हाला जर असं वाटत असेल की बाप आहे आणि बापाला का नाही भेटणार आहे, बापाला का नाही बोलणार आहे, तो जन्म देत ना आता बाप आहे आपला, तर हो त्याच लोकांसाठी मला एवढं सांगायचं आहे की ज्या वेळेस मी माझ्या आईच्या पोटात होती तेव्हा तेव्हा माझ्या बापांनी मला सोडलेलं आहे. आणि आज मी एवढी मोठी झाली आहे, माझ्या बापांनी नाही मला लहानपणी कधी बघितलं नाही, माझ्या बापांनी माझं शाळे शिक्षण पूर्ण केलं नाही, बा माझ्या बापाला मी जन्म झाला तेव्हा मी कशी हे बघायची इच्छा झाली नाही, माझ्या बापांनी मला म्हणजे माझ्या लग्नात आपल्या एक मुलीच्या अंगावर अक्षता टाकावं एवढी पण बाबाची इच्छा नाही झाली माझ्यासाठी यायची. आणि जेव्हा माझे की लग्न झाल्यावर चार मुलं गेले तेव्हा पण माझ्या बापांनी मला एकदा पण चौकशी नाही केली की बाई तू कशी आहे, तू कुठं राहती, तू कशी लहानाची मोठी कशी झाली, बिना बापाची कशी वाढली, तुझ्या आईने तुला कसं शिकवलं, तू आजोळामध्ये एवढं शिक्षण पूर्ण केलं, लग्न झालं, तुझ्या आईने एकटीने तुझं लग्न केलं, कन्यादान करायला सुद्धा मी तुझ्याकडं नव्हतो, आणि लग्न झाल्यावर पण तुझे स्वतःचे मुलं गेले तरी पण मी तुला भेटायला नाही आलो, मी तुला विचारलं आणि आज कुठल्या तोंडाने मी त्या बापाला बोलू, तो माझ्यासाठी बाप नाहीये. माझाच आहे ना. आज मला हे शब्द आहेत ना त्याच्यासाठी वापरावं लागायला लागले. खरंच मला एवढं बोलायची गरज नव्हती, मी त्याच्यासाठी असे शब्द वापरते कारण की नाही मी माझ्या बापाचं तोंड बघितलेलं आहे. एकदा दोनदा कधी जर मी माझ्या बापाला भेटले असेल तर बाप म्हणून नाही भेटली, कारण जेव्हा की मला शाळेत जायचं होतं, मला माझं शिक्षण पूर्ण करायचं होतं, जेव्हा की शाळेत शिक्षक विचारायचे की उद्या आपल्या वडिलांना घेऊन या, तेव्हा मी माझ्या आजोबाला घेऊन गेले, तेव्हा कुठं गेलेला माझा बाप. ज्या वेळेस की लग्नाच्या वेळेसपर्यंत पण मी माझ्या बापाची वाट बघितली की माझा बाप बाप येईल माझ्या अंगावर अक्षता टाकायला, काहीच नाही देऊ द्या पण माझ्या अंगावर अक्षता टाकायला पुरता येईल, तोपर्यंत मी त्याची वाट बघितली, त्या दिवशी पण नाही आला, तो कसला बाप.
आणि जेव्हा माझे एवढे मुलं गेले तरी पण तो आला नाही. खरंच सांगायला ना, मी माझ्या पाहुण्यांच्या घरी फक्त एक ते दीड किलोमीटरवर होते तरी मला त्या बापाची तोंड बघायची इच्छा झाली नाही. आणि आज माझं सगळं सुरळीत असताना मी का त्या बापाकडे जाऊ? मी मेले तरी पण हे नाही विसरू शकत की तो माझा बाप नाहीये म्हणून. मी जेव्हा पण मर मर मेले तरी चालेल, पण मी नाहीये त्याच्याकडे जाणार ना, त्याला बोलणार नाही, भेटणार, तो माझा बाप नाही. आणि खरंच आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे, मी खोटं बोलत नाही. मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगते, माझ्या आयुष्यात माझ्या माहेराकडचं मला कुणीच नाही. माझ्या आई सोडता मला नाही बाप आहे ना चुलते आहेत नाही चुलते आहेत नाही चुलत भाऊ कुणीच नाहीये मला. माझ्या आयुष्यात फक्त मला माझा नवरा, मला माझी आई आणि अजून एक आहेत, मी त्यांचं नाव नाही सांगू शकत, सॉरी त्यासाठी. पण अशी तीन माणसं आहेत माझ्या आयुष्यात, मला कोणाची गरज नाही पण आणि नव्हती पण आणि नसणार पण आहे. बोलायला सगळे आहेत मला, मावशा भरपूर आहेत, मामा भरपूर आहेत, चुलत दीर आहेत, चुलत जाव आहेत, चुलत चुलत सासू आहेत, सगळे आहेत. हां, एवढं सांगन की माझ्या नवऱ्याच्या माझ्या सासरकडचं म्हणल्यावर मला फक्त एक चुलत दीर आहे आणि माझी चुलत जाऊ जी की बहिणीपेक्षा पण जास्त प्रेम करते. नाही मला याच्या पलीकडं कुणी आयुष्यात माझ्या माझ्या विश्वास असेल तर ठीक आहे, पण ज्यांना कोणाला असं वाटतंय का की मी माझ्या बापांसोबत बोलते, माझ्या बापाने मला एवढं लहान म्हणजे आईच्या पोटात असतानापासून मला बाप म्हणजे माझ्या बापाने सोडून दिलं, माझ्या बापाने कधी माझा विचार नाही केला, त्या बापाला मी ना शेवटचं पण नाही भेटणार आहे, नाही बोलणार आहे. आज राग ह्या गोष्टीचा आला, मी व्हिडिओ नव्हते बनवणार. आज राग आहे मला या गोष्टीचा आला की ज्या माणसाला असं वाटतंय का की मी माझ्या बापांना बोलते, मी माझ्या नातलगांना बोलते, त्यांना फक्त एकच गोष्ट कळायला पाहिजे होती की आज मी बापासाठी एवढं वर्ष तरसले, बाप काय असतो हे बघण्यासाठी एवढा वर्ष मी माझ्या जीवाचा आटापेटा केला, तेव्हा नाही भेटला. जेव्हा मी एकदम दुःखात होते, जेव्हा मला असं वाटायचं सगळ्या पोरींचे बाप येतात, माझ्या पण बापांनी यायला पाहिजे माझ्या लेकरं गेल्यावर, पण नाही आला. त्या टायमाला पण माझा बाप नाही आला, जिवंत असून पण माझा बाप नाही आला. आणि आज मी कशी बोलणार आहे त्याला, कुठल्या तोंडाने बोलणार आहे? सॉरी त्यासाठी की आज बाप या माणसाला मी आरद्र बोलले, पण नाही मला कधी बाप होता, नाही माझ्या आयुष्यात कधी बाप आहे. आणि ज्या दिवशी मी मरल त्या दिवशी पण तो माझ्या मातीला कधीच नसल, किंवा ज्या दिवशी माझा बाप मरल त्या दिवशी पण मी माझ्या मातीला कधीच नसल त्याच्या मातीला. नाही मी माझ्या मा नाही मी माझ्या बापाला बोलत आहे, नाही चुलत्यांना माहेराकडल्या कोणाला बोलत पण नाही, बोलणार पण नाही. आणि स्वतःहून पण जरी कोणाचा कॉल आला ना तरी मी त्याला ब्लॉक ब्लॉक करून टाकेन. माहीत नाही हा व्हिडिओ माझा बाप बघतोय का, आणि जर बघत असेल ना तर त्याला कळायला पण पाहिजे की आपली मुलगी आपला किती तिरस्कार करतीये.
जर आज माझा बाप हा व्हिडिओ बघत असेल तर त्याला कळत असेल की आपली मुलगी आपल्यासाठी एवढं वाईट बोलतीये. तर हो, आज खूप वर्ष मी माझ्या बापाची वाट बघितली. मी माझ्या बापाची सुखात कधीच नाही वाट बघितली, पण लग्नाच्या वेळेस मग खरंच वाटायचं माझा बाप येईल. जेव्हा माझे एवढे लेकरं गेले तेव्हा खरंच असं वाटायचं माझा बाप येईल. आणि मी त्या बापाला आता कायमचं सोडलंय. नाही मी त्या बापाला बाप म्हणू शकत. जर माझा बाप हा व्हिडिओ बघत असेल ना, माहित नाही तो बघतो का नाही, खरंच माहित नाही, पण जर हा माझा बाप व्हिडिओ बघत असेल ना तर त्याच्यासाठी सांगणं आहे की अरे जेव्हा मी मला माझ्या आईचे दिवसभर कॉल यायचे ना तेव्हा मला शेजारच्या बायका विचारायच्या की ताई तुमची आई तुम्हाला कॉल करते, मग तुमचा बाप का नाही बोलला तुम्हाला कधी? अरे काय सांगायचं होतं मी त्यांना की माझा बाप कुठं आहे म्हणून. मेला माझा बाप माझ्यासाठी, कधीच मेला माझा बाप माझ्यासाठी. जवळ आला तरी पण मी माझ्या बापाला बाप नाही म्हणू शकत. ज्या माहेरामध्ये मी एक दिवस गेली ना तर ते माहेर मला परक्या पाहुण्यांसारखं वाटलं. ते कसला बाप. खरंच कोणाला जर गैरसमज होत असेल ना मी त्याला बोलती तर तो मनातून काढून टाका, कारण तो माझ्यासाठी कधीच मेलेला आहे. तोच काय कोणालाच नाही तिथल्या माणसांना बोलू शकत, कोणालाच नाही. आज गुरुवारी गुरुवारी व्हिडिओ बनवते तर माझी इच्छा पण नाही, आणि जरी पण स्वतःहून मला कोणी बोलण्याचा प्रयत्न केला ना तरी पण मला त्यांची गरज नाही, कारण जेव्हा गरज होती तेव्हा मला सगळ्यांनी सोडलं होतं. आता मला त्यांची गरज नाही आणि नसणार आहे. माझ्या आयुष्यात फक्त तीनच व्यक्तींना जागा आहे, एक आई, एक नवरा आणि एक ज्याने की मला सगळं सुख दिलं, आईचं प्रेम दिलं, बापाचं प्रेम दिलं, प्रत्येक गोष्टी म्हणजे जे काय नव्हतं ना. असा अजून एक व्यक्ती आहे माझ्या आयुष्यात जिथं आईनं जेवढी माया केली ना, आईनं जेवढं प्रेम दिलं तेवढं त्या माणसाने प्रेम दिलंय, तो एक माणूस. म्हणायला तर सगळे आहेत पण मला सध्या कोणीच नाही. चला बाय, उशीर झाला. मी उशिरा व्हिडिओ बनवला कारण की मला नव्हता व्हिडिओ बनवायचा, मला त्या बापाचं कधी नाव पण नव्हतं घ्यायचंय, पण असे लोकांना गैरसमज होते की ही बापांना बोलती, आम्ही आमचे ना नातेवाईक त्यांच्यासाठी सोडले आणि हे एकत्र झाले. तर नाहीये मला त्या बापाची पहिली पण गरज नव्हती, आता पण नाही आणि नसणार आहे पण आयुष्यात. मी बापाला कधी बाप म्हणलंच नाही. माझी आई एकटीच आहे आणि माझ्या आईने माझा सांभाळ केला. आता माझं सगळं झालंय, आता मला नाही त्याची गरज आहे. तो जरी समोरून मला मुलगी म्हणला ना तरी पण मी त्याला कधी बाप म्हणत नाही पण आणि नसणार पण, आणि मी कुणालाच बोलत नाही आणि बोलणार पण नाही समोरून कुणी आलं तरी पण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.